आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यातून मिळवलेल्या काळ्या पैशांचे वाटप. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील आमदार संतोष बांगर यांच्या हिंगोली जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे आहेत. त्यांनी अवैध धंद्यातील कमवलेल्या काळ्या पैशांचे वाटप करत असून हा पैसा मतदारसंघातील महिलांना लाडकी बहीण म्हणून वाटप करत असून हा पैसा पांढरा करायचे काम संतोष बांगर करत आहेत, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अजित मगर, गणेश शिंदे, डॉक्टर रमेश मस्के, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे आदींसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा हिंगोली यांना निवेदन देण्यात आलं. या आमदार संतोष बांगर यांनी हा पैसा कुठून आणला याची CBI व ईडीची मार्फत सखोल चौकशी करावी असं निवेदन देण्यात आलं आहे. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
तुम्ही बघितलं असाल, मागच्या मार्केट कमिटीला या गद्दार आमदाराला चारीमुंड्या चीत करून तिथं महाविकास आघाडीची सत्ता आणली. त्याच्यानंतर लोकसभेला 21,000ची लीड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळाली. त्याच्यामुळं त्या गद्दाराच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्याला एक भीतीचं वातावरण झालं की आपला पराभव हा निश्चित आहे आणि पराभव 100% निश्चित आहे. त्यामुळं त्यानं लोकांना आमिष दाखवण्यासाठी गाव परत दौंड्या देऊन, माईकमध्ये सांगून, महिलेंचे, माता भगिनीचे आधार कार्ड आणि दोन फोटो जमा करून त्या लोकांना एका जागी जमा करून एका मंदिराच्या ठिकाणी व ट्रस्टच्या ठिकाणी किंवा एखाद्या गावामध्ये त्यांना जमा करून त्यांना 1000 रुपये त्या पॉकेटमध्ये पैसे देण्याचं काम त्या लोकांनी केलं. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, 7-8 वर्षाखाली संतोष बांगरकर काय होतं आणि आज एवढा पैसा आला कुठून? तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये दारू, मटका, क्लब हे जे चालू आहे, वाळू, याच्यामधून जे पैसे येतात त्याच पैशाचा उपयोग या लोकांना देण्यासाठी या महिलेला देऊन कुठेतरी आमिष दाखवण्याचं काम हे गद्दार आमदार करत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला इथं भेटलो. आता आम्ही SP साहेबाला पण भेटणार आहे की कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे. आणि हे बघितलं असेल, हे जे पैसा त्यांच्याकडे आला तर हे पैसा कुठून यायला? माता भगिनी जे लोक रोजमजुरी करतात त्यांचेच लोक, त्यांचेच माणसं तिथं मटका लावतात आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करायचा, मंगळसूत्र तिथं ठेवून पैसे घ्यायचे आणि तेच पैसे या भगिनीला तुटपुंजी मदत म्हणून द्यायची आणि दाखवायचं की मी कसं आहे. पण हे लोक, इथली जनता हुशार आहे. ही जनता याचा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. याला चारी मुंड्या चित केल्याशिवाय हे जनता गप्प बसणार नाही.